नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 19 सप्टेंबर 2024. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आज आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4360 रुपये क्विंटल, सरसंद्र 4541 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4723 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक 371 क्विंटल, कमीत कमी 4155, सरसंद्र 4412, जास्तीत जास्त दर 4670 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली, आवक 275 क्विंटल, कमीत कमी 4251, सरसंद्र 4401, जास्तीत जास्त दर 4551 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.